कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
कसली क्यूट आहे ना बाबा.
Reshma.
Reshma, बारकी रेश्मा छोटी. हे मस्त लागतं ओणी ना. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे रोहित चिंद्राणकर आणि ही आहे माझी बायको
मयुरी रोहित चिंद्रंकर.
तर आज आम्ही चाललोय पाचवीला, आत्याशी पोरीला पोरगी झाली आहे, तर तिथे चाललोय आम्ही आज. तर थोड्या वेळात दाखवतो पुढे कसं काय होतं ते. आणि माझ्या व्हिडिओला जाम कमेंट आल्या, त्या गावांची नावं सांगलेली आहे, त्याच्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा आम्हाला. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, दाखवतो पुढं काय होतं ते. सुटीला बाहेरच लावलेली, पण हा बोलतो मी पण येतो. मग पप्पांनी धन्य घेतले आणि घ्या मॅडम, आम्हाला लय भूक लागले. हे मस्त लागतं ओणी ना असते. चला तर फायनली आम्ही पोहोचलेलं. काका पहिलीशी उपस्थिती दाखवली काकानी. तर आता हे वरती बिल्डिंगमध्ये जायचं आहे. इकडं राजवादा चालले आमचा. बाई वरतीच आहे, वरती हात करता, वरती गेलो दाखवता. चल पप्पा रिक्षा लावून आलेला आहे आणि आम्ही आता या गळीतनं जाऊ. चलो. या बघा किती चपली आहे तिथं बापा. ही बघा एंट्री, मस्त फुगा लावले आणि आतमध्ये बसली मंडळी. अरे बाबा, हा आमच्या आत्या बाबा पहिलं तोंड लपवला. नमस्कार गावाले. अरे बाबा फोटोशूट चालले. थोडं स्माईल बायाची स्माईल. कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
भाऊ कुठे आहेत? वरती घेऊ व्हिडिओ ना. रेश्मा घे. ही बघा क्यूट परी.
बघा कसं डोळे उघडले.
इकडे बघा कोण आले,
मामा की परी. मामा आले बाय. काय काय झोप आले, झोप आले तुला, झोप आले, झोप आले.
कसले क्यूट आहे ना. इकडे बघ बघ कोण आहे.
ए घे.
आता आता काय बोलतोय, लय खुश आहे पार्टी. हा बाबा वरती जायचा. तीन बहिणीशी थ्री इडियट्स. हो कॉंग्रॅच्युलेशन तुला पण, तुला कॉंग्रॅच्युलेशन. गाडी गाडी घेतली हा. बाबा कसली क्यूट आहे ना बाबा.
रेश्मा.
रेश्मा, बारकी रेश्मा छोटी.
बाबा मोठी जावा रेश्मा ताईंची. काय कशा आहेत? बरं आहेत ना? बरंच वाटतं. कॉंग्रॅच्युलेशन, परत एकदा पार्टी दे.
नहीं.
बापा इकडं आमची मंडळी बसले का? व्हिडिओ आहे, फोटो ना? नाही नाही. कसं वाटतं जेवण? बोल.
ठीक है, तो सुधर जाओ, सुन लो मेरी बात, ठीक है? थोड़े मैनर्स सीख लो, एथिकेट सीख लो, तमीज सीख लो. ये क्या है?
कॉंग्रॅच्युलेशन भाऊ, पोर झाल्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन. किती खुशी, इतनी खुशी, जास्ती.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक.
इकडे तू मग बहिणीस आली आता. बहिणीस आल्या, किती खुशी झाली. हा छोटी छोटी बहीण आली ना तुला. हे गावाले हो गावाले
गाववाले नाही सांग ना, मामांची गावाले.
शिवकरवाले.
काय पाहिजे?
बाबा राज भूक लागली आम्हाला. आता दोन दोन तीन तीन प्लेटी संपू असंच.
कर मेरे को जानता नहीं है ये.
कॉंग्रॅच्युलेशन, गाडी घेतल्याबद्दल. पार्टी पाहिजे आम्हाला. कधी कधी पार्टी भेटेल आम्हाला? संडेला ना? चालेल, नक्कीच येऊ. कसं झालं जेवण?
पनीर खायला मस्त, एक नंबर.
जेवण अरे व्हेज खाता तू?
मार्गशीर्ष माझा.
मार्गशीर्ष आहे का? खरंच का? इथं व्हेज का घरी नॉन व्हेज?
नाही नाही, इकडे व्हेज, इकडे मटन.
नाही ना? हा मटन ना ते रेखा या राखी ताई भाजी खात.
मटन.
रेखा ताई बघा गाडी घेतले तर आता मटन चिकन चाकला का आम्ही. जेवण कसं झाले?
मस्त.
मस्त ना? रात जेवू आता तीन चार भाकरी अशाच लोलू ना.
नाही नाही, एक भाकर बस, एक भाकर बस.
आत्या बघ किती जेवला आत्या आमची ना. आत्या किती जेवशील आता? पोरीला पोर झाले तर दोन तीन भाकरी जायलाच पाहिजे. हा एकच जास्त का? मजबूत राहा. हा? सगळ्यात मोठे फॅन माझे. माझ्या हा माझा सगळ्यात मोठा फॅन. मस्त पबजी येतो तो तर पालाला राखी द्यायचा पुऱ्या का.
तुला येऊन विचारतील लाईव्ह लोकेशन.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
बघ इकडं बघ, ही माझी बाची माहिती आहे निधी नाही. इकडं पिंकीताई आज लय भारी दिसतं का? कसली भारी दिसतं की एकदम क्यूट तर झकास. बघ कशी आहे पोर. सुसू केले. घे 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 मर घे. सुसू केले घे. टीचर कोणी मारला? कोणी मारला छोटीला? हा मग तिला तिला कर हो का?
हो बाई, पिंकी ताई आता तिथं बच्चूला मयुरी जवळ. मयुरी एक्सपिरियन्स करताय. मयुरी काय कसं कसं
इसकी तो जरूरत है हमें.
प्रॅक्टिस करतो मयुरी. काय फिलिंग काय?
फोटो काढा.
फोटो काढू का? ठीक. अरे बाबा धमकी देतो बघा पब्लिक. निधी भाचीच माझी मला धमकी तर रिपोर्ट करीन बोलतोय. काय रिपोर्ट करशील? रिपोर्ट मध्ये लिहिशील काय? ब्लड टेस्ट करशील का? रिपोर्ट मध्ये लिहिशील काय? बी पॉझिटिव्ह, ए पॉझिटिव्ह काय? अरे बाबा घे, आईच बोलली का? हो इकडे कुठं आले? हा तुला एंट्री तिकडे कुठं आले जेवायला? इकडे.
सॉरी सॉरी, गलती हो गई, गलती हो गई.
कुठं एंट्री आपली जेवायला? इकडे. तिकडे त्या गल्लीन दुसराच का हे साहेब इकडे तिकडे झालेली.
अभिनंदन. काल पेढे घेऊन आलेल्या गाडीचे.
आमच्या आदल्याच दिवशी आलेला.
माझ्याकडे रात्री 11 वाजता आलेला.
मग आमच्या 11 वाजता आलेला.
11 वाजता.
सासरे रेश्मा ताईचे सासरे बरं आहेत ना? हा. पिंकी ताई आली पप्पाला घेऊन. हा.
बापू ती लुंगी बघली, लुंगी कुठे गेली? कानपोलीला. कानपोली माहिती हिला नसं माहिती. वालपाचे पोरं कानपोली.
बोला आता. ही रेश्मा ताईची सासूबाई बरं आहेत ना? मग किती खुशी झाले ना, पोर झाली, लय खुश असाल ना? जेवण झालं? जेवलं?
चांगला झाला मूल नाही मुलगी आता चांगला झाला.
मी ओळखले ना. बरं आहेत ना? मी माझ्या आत्यास ओळखलेच असेल. प्रत्येक व्हिडिओ नाचतोय कधी गेलो का? इथं सगळे जण आहेत. बरोबर आहे. ऐकत बाबा बाबा लोटांगण एक सात तिघींच्या पाया पडतात.
ह्यो आमचा काका आहे, ह्यो मला लय परेशान करतो, नेहमी त्रास देतो मला, असंच करतो ह्यो.
बात तो सही है.
हो, आताच आला.
हा, म्हणजे घरात आताच आला बरोबर.
मी पण ना पोरीला घेतली.
चला टाटा बाय बाय, भेटूया लवकरात लवकर.
न्यायला लागल. आमचं उलट आहे
चला टाटा बाय बाय. मयुरी काय आशीर्वाद दिला? बाबा बाबा काय मग रिॲक्शन
ना राखी मला याना नाही लागलं, उलट आहे आमचा.
लाजली. चला बाय बाय.
मानव.
चला टाटा टाटा बाय बाय. मग घेतले टाटा बाय बाय, भेटूया नेक्स्ट टाइम. बाथरूम मध्ये कुठं पळाला तू? चला आता भेटूया घरी, आम्ही निघलोय घरी. तर फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर चॅनेलला
लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Bye bye.
Bye bye.